हॅलो कोण बोलत रमेश नागव आता आंबलेला फोन कोणी केला मी केल मी मग काय लेटर केलं टाईप वगैरे शहानिशा करून हे करायचं ना ते लेटर कोणी दिले ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कोणी दिलं आमच्या फेक अकाउंट बनवलंय आणि ते पाठवलंय हो फरकर ना ऐकून घ्या काय म्हणतो ऐकून घ्या हे शिवाय देऊ नको रे तुला आजूब सांगतो मी ऐकून घ्यायचं ऐकणार काय काय झालं मी काय म्हणतो शहानी शेह करून आपलं हे करायचं ना ऐका ना मी ठीक आहे थांबा त्या व्यक्तीने मला सांगायचं आंबोरेने ते आंबले ना अहो ऐका ना मी तुम्हाला बोलतोय मी मी तुम्हाला काय वाईट नाही बोलत ऐकून घ्या कसं असतं माहिती ऐका ना माझं ऐकून घ्या अगोदर तुम्ही हा बर सोशल मीडिया मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती बनते बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर आहे बरोबर आहे का नाही फेक अकाउंट बनते का नाही आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याच प्रकरण तेलगावच तेलगाव माझं गाव तुम्हाला माहित असेल माहिती तिथल एक एका व्यक्तीचं तेव्हा मला म्हणलं त्याने रिक्वेस्ट केली ऐकून घ्या मी त्याच्याशी चांगलं बोललो बरं का त्याने काय केलं त्याचं अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी. त्याच्यावरनं त्याने सेवा दिल्या. पण ते सेवा द्यायला का? त्याचा विषय नाही बरं का. तिथून माग बी चार वेळेस त्याचंच अकाउंट हॅक केलं. तसं कसं होऊ शकतं? आपण सायबरला मी सायबरला आहे त्या जिल्हा आहे. ऐका ना ऐका ना. अगं जर त्याच्यामुळं फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिलं का? अहो तुम्ही विचार करा तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून विकून काय पण करू शकतो व्हायरल करू शकतो का नाही? अहो तुम्ही काय नाही केलेलं ते, ते, ते नका सांगू ऐकून घ्या ना तसं नाही म्हणत त्यांना मला राग शांत करा मी बोललो ते भावनेचे तुम्हाला बोलून गे गेलो ऐकून घ्या पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे नाही नाही आम्ही आता आमच्याच गावात आम्ही गुन्हा नाही दाखल केला आम्ही जाऊन सांगितलं माहिती नाही नगरच्या बांड्री वरती ना आपलं अंबोरा पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बाउंड्री वरती ना आपलं गाव अंबोरा आता आम्हाला जर आम्ही ऍक्च्युली सारांगी पाटलाचं खूप मोठं काम केलेलं आहे असू द्या मी काय तसं नाही पाटलाच काय आपलं काय त्यांचा काय विषय नाही बरोबर आहे नाही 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 प्रॉब्लेम असा झालेला आहे आपल्या मतदारसंघात सगळं मंजारावर मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात मराठवाड्यात चालू झालं सध्या बीड जिल्ह्यात तर जास्त नाही सध्या म्हणजे सांगायचं मग मुळे आमच्या नावाने अशी पत्र बित्र भरपूर व्हायरल होत नाही का बरोबर मग मला खोटं वाटलं ऐकून घ्या ज्या वेळेस जारे मनोज जरंगी पाटलाची सभा होती रॅली होती त्यांची बरोबर त्यावेळेस मी स्वतः सत्तावीस हजार पाहिजे मी पाणी वाटलं इथं तुम्हाला एक सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा विषयच नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये बरोबर असा विषयच नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांधले आम्ही बरोबर बरो। हो हो मग तुमचं लिहा आणि मी त्याच्यावर शिक्का, शिक्का सही हाय का काही बघा नाही एकदा तुम्ही शिक्का नाही त्याच्यावर सही नाही केलेली हा मग तुम्ही हे शाळा नशे सर करायचे असते सर काय असतं समोरून फोनवर फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे हा प्रतिष्ठित आहे त्याचा विषय नाही तो मग त्यांचं सांगायचं काय होतं बाबा अकाउंट हॅक केलं आमच्या अकाउंट दुसरं हे करत नाही हा मग कधी पण आहे ना सोशल मीडिया ऐका ना कधी पण सोशल मीडिया हॅन्डल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याच आपल्या बीडचं ऐका ना माझा ऐका ना बीडचा बिहार झालं म्हणजे काय तुम्ही काय बीड दिलं तर फक्त खून होतात का बरोबर आहे का बरोबर जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानाने ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तोपर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तो कमेंट करणार नाही बरोबर आहे का बरोबर हा मग तसंच असतं ना मग तुम्ही अगोदर शहानिशा करायचे असते बाबा या सरपंचांनी खरंच लिहिलं असल का नसल लिहिलं अहो सकाळी उलट पुल स्टेशनला जाऊन सांगितलं आम्ही कि ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीचं व्हायरल झालंय सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये ना उलट जाऊन सांगितलं स्टेशनला आमच्या शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथं एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरुरत नाही आहे पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री बिंत्री संत्री येऊन गेले तिथं गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांच्या बघते आमच्या सरपंचा लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही झालं तुमचं व्हायरल झालंय पण आमची काय नाही अहो सेम तसंच आमच्या पॅड पत्र बनवून व्हायरल केलं ते सेम तसंच आमचं ते पॅड आहे का ते सेम तसंच म्हणून व्हायरल केली तुम्ही पाहत असे अहो मी काय म्हणतो तुम्हाला तू मला दिले ना तुम्हाला मी बरोबर बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असत तर मला काय म्हणायची आम्हाला केलं तू आणि केला तू डायरेक्ट म्हणलं केलं व्हायरल के म्हणून ते पत्र बरोबर आहे बरोबर आणि सही शिक्का सगळ्यात मोठं होतो सई शिक्का जर असायचं मग थोडस जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काय करुणी तुम्हाला वाटलं पोस्ट टाकतो बर का हा तेलगावची कालची बर का मी त्याला बोलले टाकतो तुम्हाला मी ते माणसाने रिक्वेस्ट केली मला बर का सर हे लोक माझं हेप करून अकाउंट हा मग काय जर फोन करून अचानक जर माणसाने अरे तुरेची भाषा केली उद्धव ठाणे बोललं तर माणसाला जाऊ जाऊ दे काय माफ करा सरला त्या सरपंचाला आमच्याकडनं अगोदर ते भावनेचे भरेच आम्ही गेलो त्याचा विषय वेगळाच बर का पण तसं वाटणार ना कुणाला माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार मी काय म्हणतो हो, समजून घ्या मी पण कसं प्रत्येकाचा स्वभाव माझ्यासारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे माझ्या जागेवर तुम्ही असते तरी तुम्हाला व्यासच वाटलं असत मी म्हणतो जारांगी बाटल्यावर कुणी बोलून दाखवा मी सांगतो काय त्याला बरोबर आहे ना बोलून दाखा कुणी पण मग बघू ना आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे त्याची त्याची भावना असती ला पण तुम्ही फक्त काय डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं तुम्ही काय करता व्यवसाय सर आमचा सगळा कृषी मॉल आहे आमचं स्टील तुमचं काय काम मी शेळी पालनाचं कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा मधून बीड मधले जरांगे पटले जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत ना सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालतंय चालतंय शंभर टक्के भेट घेऊ माझी तिकडे विजिट वगैरे हो असते नगरला वगैरे या जरूर या गंगाधर शंभर टक्के भेट घेऊ काय अडचण नाही बरोबर झालं कसं असतं माहिती कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून गेलो त्याचा विषय नाहीये बरोबर आहे पण जर ते आपलं जर हे नसतं झाली शहानिशा नसती झाली तर माणसाच्या मनात काय झालं असत बघा अंबोऱ्याचा सरपंच आहे बरोबर आहे म्हणजे ते म्हणजे ते वाढत चाललं असत ना मोकार मध्ये आम्हाला जातीवाद नको हा आम्हाला प्रकरण नको आहे बिलकुल सुद्धा बरोबर आहे बरोबर आहे काय नाही द्या त्यांच्याकडे असतील तर द्या चल जाऊ ते गाडी उतरलाय आता खाली तुम्ही नेमकं ठीक आहे ठीक आहे चालतंय बीड लागला तर कॉल करा मला ठीक आहे चालेल